Geo Marathi, ते धडक ते धडक.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव.
सामाजिक कार्यकर्ते माननीय प्रणव शिवाजीराव हारुगडे यांची श्री साई नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसेच माननीय दत्तात्रेय गायकवाड यांची सांगली जिल्हा नाभिक संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय जगन्नाथ बाबा पाटील युथ क्लब, माननीय उद्धव अण्णा पाटील युवा नेते, माननीय रोहित भैया पाटील, माननीय आनंदराव भैया पाटील अध्यक्ष. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खासदार संजय काका पाटील यांच्या कुटुंबियांच्या वतीने तालुक्यातील नागरिकांना संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. ज्योती काकी संजय काका पाटील आणि त्यांच्या स्नुषा शिवानी प्रभाकर पाटील यांनी तालुक्यातील महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत. विट्यात हळदी कुंकू समारंभाचे औचित्य साधून खासदार कुटुंबियांनी हजारो महिलांच्या गाठी भेटी घेतल्या आहेत. जनसामान्यांशी थेट संपर्क असणाऱ्या संजय काका यांच्या कुटुंबियांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमास महिलांनी मोठी गर्दी केली आहे.
हम तुम यूं ही मिलते रहे, महफिल यूं ही सजती रहे.
बस प्यार की यही एक धुन हर सुबह शाम बजती रहे.
गले में महकता रहे प्यार भरी बाहों का हार, क्या कहना.
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुले गुलजार क्या कहना.
सर्वसामान्य जनतेशी थेट संपर्क असणारे अर्थात जनसंपर्काचा बादशाह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांच्या कुटुंबियांच्या वतीने खानापूर तालुक्यातील नागरिकांना मकर संक्रांतीच्या भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. खासदार संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योती काकी पाटील आणि त्यांच्या स्नुषा शिवानी प्रभाकर पाटील यांनी तालुक्यातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवून शुभेच्छा दिल्या.
विट्यात हळदी कुंकू समारंभाचे औचित्य साधून खासदार कुटुंबियांनी हजारो महिलांच्या गाठीभेटी घेतल्याने महिला वर्गात मोठा उत्साह पाहायला मिळाला. खासदार संजय काका पाटील यांचा जनसामान्यांशी असणारा थेट संपर्क नेहमीच पाहायला मिळतो, परंतु आज खासदार संजय काका यांच्या कुटुंबियांनी विट्यात हळदी कुंकवाच्या राबवलेल्या कार्यक्रमाला सर्वसामान्य महिलांसह राजकीय क्षेत्रातील महिलांनी देखील मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये मोठी मागणी असणारे निर्यातक्षम असे नेचर केअर फर्टिलायझर्सचे ग्रीन हार्वेस्ट हे नैसर्गिक पेंडीयुक्त खत वापरा आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढवून भरघोस उत्पादन मिळवा. शेणखत, गावखत आणि रासायनिक खताला सक्षम पर्याय म्हणजे नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट खत. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस साठ.